सर्व शेतकऱ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहे की शेवगा शेवगा शेतीची एका शेतकऱ्यानं नवीन लागवड केलेली आहे. तर ती लागवड कशा पद्धतीने केली हे पाहण्यासाठी आपण आलेलो आहे. लागवड करून जवळपास पंधरा ते वीस दिवसाच्या अंदाजे दिवस झालेले आहेत. तर बघू शकता या अशा पद पंधरा दिवसात अशा पद्धतीनं वाढ झालेली आहे. मग ह्या अशा पद्धतीनं वाढ इथं थोडं मव्याचं थोडं प्रमाण दिसून येते बरं का, तुम्ही बारीक लक्ष दिलं शेंड्यावरती. तर पंधरा दिवसात अशा पद्धतीनं वाढ झालेली आहे. आता बऱ्यापैकी शेतकऱ्यांना प्रश्न पडतो की शेवगा पीक हे खडकाळ जमिनीत लावायचं किंवा खडकाळ जमीन त्याला सुटेबल असते. तर इथं एकदम वेग एक उलटा प्रयोग केलेला आहे. ही जमीन बघू शकता पूर्णपणे काळी जमीन आहे. काळी जमिनीत पूर्ण शेवग्याची लागवड केलेली आहे. तर हा जो दृष्टिकोन आहे की खडकाळ जमिनीतच फक्त शेवगा लावला पाहिजे हे एकदम चुकीचं आहे. काळ्या जमिनीतही चांगल्या बऱ्या पद्धतीने शेवगाचं उत्पादन घेतलं जातं आणि उत्पादन पण चांगल्या मोठ्या प्रमाणात मिळतं शेतकऱ्यांना. फक्त अशा जमिनीत प्रॉब्लेम काय येतो माहिती आहे का, सुरुवातीला ज्यावेळेस आपण बी लावतोय किंवा रोप लावतोय तर हे बी उगवण्याचं किंवा रोप मरण्याचं प्रमाण जरा जास्त असतं. तर त्या त्या प्रॉब्लेमला सोल्युशन काढण्यासाठी या शेतकऱ्यांनी काय केलेलं आहे बघा, एका ठिकाणी जवळपास दोन रोपांची लागवड केलेली आहे, दोन बियांची लागवड केलेली आहे. बघा, हे एक बी, हे एक बी. आता समजा काही कारणास्तव बी बियाचं जर्मिनेशन कमी असेल तर काही बी उगवत नाही, तर ह्या ठिकाणी दोन्ही पण बी उगवलेत. याच्या उलट येऊ का इथंच बघा, तर इथं दोन बी लावलेले आहे, इथे एक बी लावलेला आणि इथे एक बी लावलेला. तर इकडला उगवला नाही, ह्याचं जर्मिनेशन झालेलं नाही, तर इथं हे रोप आलेलं आहे. हे तुटाळ होण्यापेक्षा दोन बियाची जर लागवड केली तर हे एकदम परवडण्याजोगं आहे. भविष्यात हे दोन्हीपैकी एक चांगलं जी वाढ होईल, आता ह्या रोपाची वाढ चांगली झालेली आहे, तर हे रोप ठेवायचं, हे रोप काढून टाकायचं. तर हे बघा इथं एकाच रोपाची उगवण झालेली आहे, इथं दोनची झालेली आहे, पुढे एकाची झालेली आहे. तर अशा पद्धतीनं म्हणजे जर्मिनेशनवर मात करण्यासाठी हे हा पण पर्याय शेतकऱ्याला चांगला आहे. तर बघा आता दोन ओळीमधलं अंतर, पहिली गोष्ट लागवण करताना कशा पद्धतीने केली पाहिजे. तर बघा इथं दोन ओळीमधलं अंतर जवळपास बारा ते पंधरा फुटापर्यंत अंतर आहे. इतकं शेतकऱ्यांनी अंतर मेंटेन केलेलं आहे आणि दोन रोपातील अंतर हे पाच फूट ठेवलेलं आहे. आपण हे पाच फूट ठेवू शकतो, सात फूट ठेवू शकतो किंवा आठ फुटापर्यंत पण चालतं आहे. शक्यतो सरासरी लागवड ही दहा बाय सहावर बऱ्यापैकी शेतकरी करतात.
तर इथं काळी जमीन असल्यामुळं थोडं दोन ओळीमधलं अंतर थोडं वाढवावं लागतं. तर इथं काय केलेलं आहे, तेरा चौदा फुटापर्यंत अंतर ठेवलेलं आहे, जे की जेणेकरून हे काळ्या जमिनीत थोडी वाढ जास्त होती. तर शेवगा जरी वाढ मोठी झाली तरी व्यवस्थित त्याला व्हेंटिलेशन भेटण्यासाठी, वारं भेटण्यासाठी किंवा ऊन भेटण्यासाठी, चांगली मोकळी जागा राहण्यासाठी इथं अंतर वाढवलेलं आहे. दुसरी गोष्ट, आता व्हरायटी सिलेक्शन करताना आपण कुठल्या व्हरायटीची लागवड केली पाहिजे. आता सरासरी सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या भागात, लातूर असेल, उस्मानाबाद असेल, ह्या भागात बऱ्यापैकी शेतकरी हे ओडिसी थ्री ह्या व्हरायटीची लागवड करतात. ह्या व्हरायटीचे वैशिष्ट्य काय, सेटिंगची संख्या जास्त आहे आणि मालाचा तोडा हा भरपूर प्रमाणात होतो आणि शेंगाची लांबी म्हणजे लांब शेंग पडते. जशी ज्या पद्धतीनं मार्केटला ज्या साईजची शेंग अपेक्षित असते त्या लांबीची शेंग ह्या व्हरायटीची चांगली दिसून येते. बघायला आता हे बघा, हे हे रोप असं सुकलेलं आहे, हे हे जळून जातं आहे. तर अशी मररोगीचं पण थोडं विल्टिंगचं किंवा मररोगीचं हे प्रमाण थोडं काळ्या जमिनीत दिसून येतं. फक्त एवढाच प्रॉब्लेम आहे. नंतर ह्या काळ्या रानाला एवढं काय असं जास्त प्रॉब्लेम येत नाही. पहिला प्रॉब्लेम म्हणजे जर्मिनेशन, दुसरा प्रॉब्लेम म्हणजे विल्टिंग आणि तिसरं म्हणजे याची वाढ जरा जास्त प्रमाणात होते. तर आता बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हण म्हणणं असेल की आपण जर एक बी लावलं जे उगवलं नाही किंवा दोन बी लावले दोन्ही उगवले नाहीत, असा प्रॉब्लेम पण बऱ्याच शेतकऱ्यांना येऊ शकतो. तर त्यासाठी एक आणखीन एक पर्याय आहे. ज्यावेळेस आपण बी लावणार आहे त्यावेळेस बीज प्रक्रिया करणं हे गरजेचं आहे. जर बीज प्रक्रिया जर व्यवस्थित केलेली असेल तर शक्यतो बी जिरून जाण्याची जे प्रमाण आहे किंवा बी जर्मिनेशन न होण्याचं हे ह्याच्यावरती चांगलं सोल्युशन भेटू शकतं. आता ह्याच्यात बीज प्रक्रिया कशी कशाची करायची, शक्यतो एकतर कीटकनाशकची केली तरी चालते किंवा ट्रायकोसुडो ह्या जैविक बुरशीनाशकची केली तरी चालते. आणि तिसरं म्हणजे जर फक्त जर्मिनेशनचाच प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी तुम्ही मायक्रोरायझाची पण सीड ट्रीटमेंट करू शकता. मायक्रोरायझानं काय होतं आहे, जे की जर्मिनेशन केल्यानंतर जी मुळी बाहेर पडते ही मुळी पटकीनं खोलपर्यंत जमिनीत नेण्याचं काम करतं आणि जे काही जमिनीतलं अन्नद्रव्य हे पूर्णपणे उचलून देण्याचं त्याचं प्राथमिक काम असतं. त्यातली त्यात फॉस्फरस वगैरे अशा ज्या अन्नद्रव्याची उचलन क्षमता असते ही मायक्रोरायझा बऱ्यापैकी प्रमाणात चांगल्या पद्धतीनं करून देतं. आता जर हे झालं लागवडीबद्दल, ह्याची छाटणी कधी घ्यायची, कशी करायची हे जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी ह्याचे म्हणजे जसं ह्याची वाढ होईल तसे तसे या पद्धतीनं ह्या चॅनलवरती याची अपडेट देत जाईल की छाटणी कधी केली पाहिजे, कुठल्या फवारण्या घेतल्या पाहिजेत किंवा कुठले खालनं बुरशीनाशक किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी आपण काय काय डोस दिला पाहिजे किंवा न्यूट्रिशन सोडलं पाहिजे, हे मी रेग्युलर ह्या चॅनलवरती अपडेट देत जाईन. तर यासाठी तुम्ही तर यासाठी तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून रेग्युलर अपडेट तुमच्यापर्यंत पण पोचतील. धन्यवाद.